नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कलियुगातील सांसारिक जीवनात अनंत अडचणी आणि सुखदुःखे मनुष्याला भोगावी लागतात, परंतु पूर्वजन्माची फळं, पितृदोष, शारीरिक आणि मानसिक व्याधी तसेच आर्थिक समस्या या सर्व भौतिक सुखापासून प्रत्येकाला कधी ना कधी सामोरे जावेच लागते. तर त्यामुळे मनुष्याच्या जीवनातील या सर्व समस्या दूर व्हाव्या यासाठी गुरुबळ मिळावे, आध्यात्मिक मार्गाने ईश्वराची सेवा घडावी, तसेच जीवनातील दुःखहरण होऊन जास्तीत जास्त सुख लाभावे यासाठी धार्मिक परंपरेनुसार गुरुचरित्र पारायण केले जाते. दत्त जयंतीला विशेष पूजन केले जाते आणि त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी असे कोणते 3 कामं आहे जे तुम्ही अवश्य करावे, जेणेकरून तुम्हाला आपल्या भौतिक सुखामध्ये आणखी सुखाची भर पडावी, तसेच तुमच्या ज्या समस्या असेल त्या समस्येपासून तुम्हाला मुक्ती मिळावी यासाठी तुम्हाला 3 कामे करणे अत्यंत गरजेचे आहे. कोणती कामे आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एकत्रित अवतार म्हणून श्री भगवान दत्तात्रय यांना ओळखले जाते आणि यांची जयंती 26 डिसेंबरला 2023 रोजी आलेली आहे आणि ही दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये येत असते. या दिवसाला मार्गशीर्ष पौर्णिमा आणि दत्त जयंती पौर्णिमा म्हणून सुद्धा ओळखलं जाते. म्हणून सकाळी पहाटे 5:46 पौर्णिमेला प्रारंभ होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 27 डिसेंबरला सकाळी 6:02 समाप्त होणार आहे. आणि या दिवशी मृग नक्षत्रावर मार्गशीर्ष महिन्यामध्ये पौर्णिमेच्या दिवशी श्री दत्तात्रयांचा जन्म झाला होता. त्यामुळे या दिवशी दत्त जयंती तसेच दत्तांचा जन्मोत्सव म्हणून हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्राव्यतिरिक्त बाहेर ठिकाणी सुद्धा हा दिवस साजरा केला जातो. जर तुम्ही आपल्या चॅनलवरचा दत्त जयंतीचा व्हिडिओ बघितला नसेल, दत्ताचे पारायण कसे करायचे तसेच पारायणाचे नियम काय आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. दत्त जयंती का साजरी करावी, कशी साजरी करावी, दत्त जयंती साजरी करण्याचे महत्त्व काय आणि कोणी साजरी करावी. दत्त जयंती कोणीही साजरी करू शकते, कारण दत्त म्हणजे काय तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश. आणि असं म्हणतात की हजार पटीने ज्यावेळी दत्त जयंती राहते, दत्त जयंतीच्या दिवशी हजार पटीने पृथ्वीतलावर दत्ततत्व अस्तित्वात असते. नेहमीच्या पेक्षा या दिवशी काहीतरी असं विशेष असते जेणेकरून मनुष्याच्या ज्या इच्छा असेल त्या पूर्ण होतात. त्यामुळे या दिवशी औदुंबराच्या झाडाचे पूजन केले जाते आणि काही विशेष टोटके किंवा उपाय केले जाते. तर या दिवशी असे कोणते 3 काम आहे की जे प्रत्येकाने करावे जेणेकरून आपल्याला दत्तात्रयांचा आशीर्वाद प्राप्त होईल. तसेच पृथ्वीतलावर कोणतंही तत्व असो तर त्या तत्वाचा आपल्याला फायदा घ्यायचा आहे. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी 3 कामं नक्की करायची आहे. पहिलं काम म्हणजे या दिवशी दत्तात्रयांचे 3 गुण आहेत. ते 3 गुण म्हणजे कोणते? सत्व, रजस आणि तम हे 3 गुण आहे. आणि दत्तात्रयांना त्रिमूर्ती म्हणून सुद्धा ओळखले जाते. तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे ते 3 गुणी अवतार असलेले दत्तात्रय आहे. म्हणून आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी 3च कामं करायचे आहे. 3 कामं कोणते? तर पहिलं काम आहे, या दिवशी आपल्याला 3 मुलांना, जे छोटे मुलं असतात तर त्या 3 मुलांना आपल्याला जेवू घालायचं आहे आणि त्या 3 मुलांचं ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक म्हणून पूजन करायचं आहे आणि त्यांना आपल्या घरी भोजनदान करायचं आहे. भोजनदानाची पद्धत, ज्यावेळी तिन्ही मुले आपल्या घरी येईल त्यावेळी सर्वात आधी त्यांचे पाय धुवावे, पाय पुसावे, त्यांना घरामध्ये आगमन करायला सांगावं आणि ज्या ठिकाणी त्यांची बसण्याची व्यवस्था केली असेल अशा ठिकाणी त्यांना बसवावं. त्यानंतर त्यांना कुंकू आणि अक्षरदा लावून त्यांचं औक्षण करावं आणि त्यांना भोजनदान द्यावं. भोजनदानामध्ये तुम्ही मुलांच्या आवडीचे पदार्थ किंवा मग जे नैवेद्यामध्ये आपण दत्तात्रयांसाठी करत असू, पुरणपोळीचा नैवेद्य जर करत असू तर अशा पद्धतीचा पुरणपोळीचा नैवेद्य या मुलांना खाऊ घालावा आणि अशा पद्धतीने यांना भोजनदान द्यावं. भोजनदान झाल्यानंतर यांच्या पाया पडावं आणि तुम्हाला जर त्यांना काही एखादी वस्तू द्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही देऊ शकता, अन्यथा यांच्या पाया पडून एखादं फळ देऊन त्यांना त्यांच्या घरी परत पाठवावं. तर हा पहिला उपाय आहे. आपल्याला माहीत आहे दत्तात्रय कधीही घरी राहत नव्हते, म्हणून दत्तात्रय नेहमी कुठेही रानावनात, जंगलात आणि भिक्षा मागून खायचे. नेहमी त्यांच्यासोबत त्यांची गाय आणि त्यांच्यासोबतचे जे प्रतीक आहे यांचे सुद्धा आपल्याला उपाय करायचे आहे. तर त्यांच्यासोबत नेहमी गाय, कुत्रा, तसेच बालपणीचा त्यांचा अवतार आणि त्यांच्या तरुण वयातील अवतार, हे अवतार आपल्याला समर्पण शिकवते. तसेच आपल्या आतील जे गुण असेल तर त्या आतील गुणांना मारून आपल्याला समर्पण करायला सांगते. म्हणून तुम्ही दत्तात्रयांची पूजा करा किंवा कोणत्याही देवाधर्माची पूजा करा, तर सर्वात आधी आपल्या आतमध्ये जो अहम आहे किंवा आपल्या आतमध्ये जो घमंड आहे तर तो घमंड दूर करून आपल्याला समर्पण म्हणजे प्रत्येकाविषयी एक चांगला भाव निर्माण करावा, जेणेकरून आपलंसुद्धा, आपण जर दुसऱ्यांचा चांगला विचार केला तर आपलंसुद्धा नेहमी चांगलंच होते. म्हणून दत्तात्रयांची शिकवण ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे आपण सुद्धा वागावे. दत्तात्रयांचा शेवटचा अवतार म्हणून श्री स्वामी समर्थांना बघितलं जाते आणि स्वामी समर्थ सुद्धा तेच सांगतात, घमंड नको करू, लालच नको करू, अहंकार नको करू, कारण पिकलेले फळ हे 3 गुणांवरून ओळखले जाते. एक तर ते नरम होते, दुसरे ते अतिशय गोड लागते आणि तिसरे म्हणजे त्याचा रंग बदलतो. त्याचप्रमाणे परिपक्व माणसाची ओळख सुद्धा अशीच असते. 3 गुणांनी प्रथम त्यात नम्रता असते, दुसरे त्याच्या बोलण्यात गोडवा असतो आणि तिसरे म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर जबरदस्त आत्मविश्वास असतो. तर अशा प्रकारे त्याच मनुष्याला परमेश्वराची प्राप्त होते जो मनुष्य कोणत्याही प्रकारची इच्छा न ठेवता फक्त परमभक्ती करतो आणि विश्वास ठेवतो. म्हणून कोणतंही काम करताना विश्वास महत्त्वाचा असतो. तुम्ही देवाची ज्यावेळेस पूजा करता त्यावेळी विश्वास ठेवा की देव तुम्हाला नक्कीच तुमच्या पूजेचं कधी ना कधी फळ देईल. पण तुम्हाला ज्यावेळी फळ लागेल त्यावेळी कदाचित मिळणार नाही, पण देव तुम्हाला फळ नक्की देईल. म्हणून मुलांना तुम्ही जेवू घालत आहात, मुलं कोणते आहेत परवा नाही, मुलं तुम्ही रस्त्यावर फिरणारे जरी त्यांना घरी बोलावून त्यांना जेवू घातलं तर तुम्हाला त्याचं फळ नक्की चांगल्या प्रकारे मिळेल. त्यानंतरचा दुसरा उपाय आपल्याला गायीचा करायचा आहे. गाय अतिशय पवित्र प्राणी म्हणून आपण हिंदू धर्मामध्ये त्या गायीचं पूजन करतो आणि गाय हे दत्तात्रयांसोबतचं असलेलं एक प्रतीक आहे. नेहमी दत्तात्रयांच्या मूर्तीसोबत एक गाय आणि कुत्रा असतो. तर आपल्याला या दिवशी 3 गायींना आणि 3 कुत्र्यांना आपल्या घरचं जेही भोजन असेल तर ते त्यांना दान करायचं आहे किंवा त्यांना खाऊ घालायचं आहे. म्हणून 3 गायी तुम्हाला कुठे सापडेल मला माहीत नाही, पण इच्छा असेल तर नक्की सापडेल. तर तुम्ही जिथेही तुम्हाला गायी दिसेल तर तिथे जा, किंवा त्या गायी जर आपल्या घराकडे आजूबाजूला असतील, गावातल्या लोकांना इझिली मिळून जाते, पण जे लोक शहरामध्ये राहतात तर त्यांना मिळत नाही. मात्र त्यांना उपाय करायचे असतात, पण काही कारणास्तव ते शक्य होत नाही. तर तुम्ही 3 गायींना आणि 3 कुत्र्यांना आपल्या घरामध्ये जे अन्न शिजवलेलं आहे तर ते अन्न नक्की खाऊ घाला आणि त्यांची गायीची पूजा केली तर तुम्हाला त्याचं अतिशय जास्त चांगलं फळ मिळेल. मात्र कुत्र्याची पूजा करण्याची काही आवश्यकता नाही आहे, पण असं म्हणतात की आपल्या घरातील दोन्ही वेळचा जो स्वयंपाक आपण करतो तर त्यातला जो पहिला हिस्सा असतो तो मुक्या जनावरांसाठी काढून ठेवावा. तुमच्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. तसेच चिमणी, पाखरं, जेही कबूतर वगैरे तुमच्या आजूबाजूला पक्षी असेल तर रोज तुम्ही त्यांना पोळी टाका किंवा आपल्या घरातील धान्याचा थोडासा तरी म्हणजे एखादी मुठ्ठी धान्य जर तुम्ही त्यांना टाकलं तर तुमच्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही, नेहमी बरकत होत राहते. असं मी सांगत नाही तर आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून मुक्या जनावरांना नेहमी धान्य तरी खाऊ घाला किंवा मग गाय असेल, कुत्रा असेल तर त्यांना आपल्या घरातील अन्न नेहमी खाऊ घाला. यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत होत राहते आणि तुम्हाला कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. तर हे ते 3 कामं आहे जे तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी अवश्य करायचे आहे. 3 लहान मुलांना जेवू घालायचं आहे, 3 गायींना आपल्या घरातील जे अन्न आहे त्या दिवशी ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच 3 कुत्र्यांना सुद्धा या दिवशी तुम्हाला 3 पोळ्या 3 कुत्र्यांना टाका.
आणि गाईची पूजा करा. हे जे 3 कामं आहेत हे कामं फक्त एका दिवशी करावे असं नाही, तर हा दिवस अतिशय उत्तम आहे म्हणून या दिवशी नक्की करा. मात्र तुम्ही जर हेच कामं रोज करत राहिले आणि आपल्या घरातील जे अन्न आहे तर त्यातलं एक मुठ्ठी अन्न रोज मुक्या जनावरांसाठी काढलं तर तुम्हाला त्याचा जास्त चांगला फायदा होतो. नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला काही आणखी विचारायचं असेल, प्रश्न असेल तुमचे कोणते, तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. तसेच चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू. आणि तुम्ही जर दत्त जयंतीचा आपल्या चॅनलवरचा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल.